नमस्कार मित्रांनो, श्री swamisamarth. एक प्रश्न विचारू का? तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती आहे ना? मग कल्पना करा, एक दिवस अचानक घरात अंधार पसरतो, अचानक आर्थिक संकट वाढतात आणि घरातील सर्व कुटुंब अचानक आजारी पडते. तुमच्या घरातील सुख शांती अचानक हरवून जाते. हे का होतं माहीत आहे का? सर्व सांगतो. आधी मला एक सांगा, तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या घरातील काही वस्तूचा संबंध थेट तुमच्या भाग्याशी जोडलेला असतो? आपल्यापैकी अनेक जण मदतीच्या भावनेतून किंवा चांगल्या स्वभावानेच घरातील काही गोष्टी इतरांना देतात. पण तुम्हाला हे माहीत आहे का की काही गोष्टी इतरांना देणे हे केवळ दान नसून ते आपल्या घराची लक्ष्मी, आपलं सौभाग्य, आपली समृद्धी दुसऱ्याच्या हाती देण्यासारखं आहे. देवी लक्ष्मी स्वतः सांगतात की प्रत्येक स्त्रीने तिच्या घरातल्या पाच वस्तू कधीही दुसऱ्याला देऊ नयेत. या गोष्टी दान केल्यास घरात भयंकर गरिबी येते आणि दारिद्र्य दारावरती येऊन उभं राहतं. घरातील सर्व आजारी पडतात, जणू घराला काळ्या छायाचं सावट बसले. तुम्हाला वाटतं हे कसं शक्य आहे? वस्तू दान केल्याने गरिबी कशी येऊ शकते? आज आम्ही तुम्हाला देवी लक्ष्मीची एक प्राचीन आणि गूढ कथा सांगणार आहोत. ही कथा ऐकून तुमच्या अंगावर सुद्धा काटा येईल आणि तुम्हाला कळेल की आपल्या घरात कोणत्या वस्तू आहेत ज्या कधीही दुसऱ्यांना देऊ नयेत. कथेमध्ये एका अतिशय पुण्यवान स्त्रीने नकळत काही चुका केल्या. तिच्या या चुकामुळे तिच्या सुखी संसारावर अचानक दुःखाचा डोंगर कोसळला आणि तिचं घर उद्ध्वस्त झालं. देवी लक्ष्मी तिच्या घरातून निघून गेल्या आणि त्यामागे लपलेलं रहस्य ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. तर चला आपण कथेला सुरुवात करूया. विदर्भ प्रदेशात एक अतिशय सुंदर असे शहर होते. त्या शहरात सुकन्या नावाची स्त्री पती आणि आपल्या सासूसोबत राहायची. सुकन्या ही एक पतिव्रता स्त्री होती, जी नेहमी धर्माचे पालन करण्यासाठी तत्पर असायची आणि घरातील सर्व कामात कुशल होती. सुकन्याचा स्वभाव तसा दयाळूच, ती नेहमी इतरांना मदत करायची. सुकन्याचा नवरा संजय एक दुकानदार होता. त्याचे धान्याचे दुकान होते. लोकांना लागणाऱ्या वस्तू तो बाजारात विकायचा. सुकन्याचे आपल्या पतीवर खूप प्रेम होते. ती आपल्या पतीला परमेश्वर मानत असे आणि कसलीही तक्रार न करता त्याची सेवा करत असे. सुकन्या रोज सकाळी नवऱ्याच्या आधी उठून घर अंगण स्वच्छ करायची, मग रांगोळी काढायची, अंगण सजवायची. त्यानंतर ती घरामध्ये साफसफाई करायची. नंतर आंघोळ वगैरे उकून उरकून ती तुळशीला पाणी देऊन देवी लक्ष्मीची पूजा करायची. अशा प्रकारे तिची ही दिनचर्या पार पडत असे. मित्रांनो, सुकन्या कधीच कुणाचा अनादर करत नव्हती. ती सगळ्यांना गोड आधारानेच आवाजानेच बोलायची, मोठ्या मोठ्या सर्वांचा आदर करायची. म्हणून सुकन्याला पाहून सर्वजण म्हणायचे की ती लक्ष्मीसारखी गुण असलेली स्त्री आहे. ती तिच्या कुटुंबाची इतकी छान काळजी घेत होती. अशा प्रकारे परोपकार करताना सुकन्याने कधीही हात मागे जात नव्हते. कोणताही भिकारी तिच्या दारात आला तरी तिला तू तिने त्याला भिक्षा न देता कधीच पाठवले नव्हते. त्याच्या दारात कोणीही रिकाम्या हाताने गेलाच नाही. जो कोणी उपाशी पोटी तिच्या दारात यायचा तो पोटभर जेवून जायचा. त्यामुळे तिच्या त्याच्या दारात आलेले सर्व भिकारी अत्यंत आनंदित होते आणि त्यांचा आशीर्वाद देऊनच परतायचे. एवढंच नाही तर सुकन्याने तिच्या शेजाऱ्यांना सुद्धा मदत केली. तिच्या शेजारी राहणाऱ्या सर्व गरीब दुःखी लोकांना ती रोज अन्न द्यायची. सुकन्या शेजाऱ्यांना हव्या त्या गोष्टी विचार न करता द्यायची. त्यामुळे सुकन्याचे शेजारी तिचा फार आदर करायचे. ते म्हणायचे, अगं ही सुकन्या खरंच महान देवी आहे. आई अन्नपूर्णेने स्वतः सुकन्याच्या रूपात जन्म घेतलाय. जेव्हा जेव्हा लोक सुकन्याचे कौतुक करायचे तेव्हा ते सर्व तिच्याबद्दल चांगलेच बोलायचे. पण लोकांचे म्हणणे ऐकून सुकन्याला कधीही गर्व वाटायचा नाही. त्या सर्वांची ती आदरानेच बोलायची. असे दिवस जात होते. एके दिवशी सुकन्याची एक शेजारी तिच्या घरी येते. तेव्हा सुकन्या तिचे स्वागत करते. तिला प्रेमाने सांगते, ये ताई, आमच्या घरी तुझं स्वागत आहे. आज तू माझ्या घरी कशी येणं केलंस? तुला काही हवे असेल तर मला सांग, मी तुला नक्कीच मदत करेल. सुकन्याची शेजारी म्हणते, हे सुकन्या बहीण, आज माझ्या घरी अनेक नातेवाईक आले. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे, म्हणून तुमच्याकडे पोळ्या बनवायचा तवा, लाटणे, पोळपाट मागायला आले. काही वेळेसाठी मला लाटणे किंवा तवा दिलास तर खूप उपकार होतील. माझे काम पूर्ण झाल्यावर मी ते तुला परत करेल. सुकन्या म्हणते, हो ताई, त्यात काय मोठी गोष्ट. सध्या मला पोळपाट लाटण्याची गरज नाही, म्हणून तुम्ही माझे पोळपाट लाटणे आणि तवा घेऊन जाऊ शकता. थांबा, मी आता तुमच्यासाठी आणते. मग सुकन्या स्वयंपाकघरात जाते. स्वयंपाकघरातून लाटणे, पोळपाट आणते आणि त्या शेजारीला देते. ती शेजारी म्हणते, ताई तुमचे खूप खूप उपकार. आज तुम्ही माझे काम केले. माझ्या पाहुण्याचे जेवण लवकरच तयार होईल. मी पोळपाट लवकर परत करील ह. तेव्हा सुकन्या म्हणते, हो ताई, काळजी करण्याची गरज नाही. तुमचे काम पूर्ण झाल्यावर मला ते परत द्या. मग शेजारी सुकन्याचे पोळपाट, लाटणे आणि तवा घेऊन ती निघून जाते. काही वेळाने दुसरी बाई सुकन्याच्या घरी येते. तेव्हा सुकन्या तिचे प्रेमाने स्वागत करते आणि विचारते, या ताई साहेब, आज अचानक कसं येणं झालं? या सांगा, आज कसे काय माझ्याकडे येणं केलं? अजिबात संकोच करू नका. आज मला तुमचे काही माझ्याकडे काम आहे का? तेव्हा ती स्त्री म्हणते, हो ताई, माझ्या घरात खूप कचरा झालाय आणि माझ्या मुलाने आजच सकाळी माझा झाडू मोडलाय. आता माझ्याकडे माझे घर स्वच्छ करण्यासाठी काही नाही, म्हणून मी तुमच्याकडे झाडू मागायला आली. तुम्हाला काही अडचण नसेल तर कृपया मला तुमचा झाडू द्या. मी माझे घर स्वच्छ करून झाडू तुम्हाला परत आणून देते. सुकन्या विचार न करता म्हणते, हो ताई साहेब, हे फक्त झाडू आहे ना, त्यात काय अडचण? तुम्ही थांबा, मी तुम्हाला माझ्या घरातला झाडू आणून देते. असे म्हणत सुकन्या घरात निघून जाते. झाडू आणते आणि त्या महिलेला देते.
मग ती महिला सुकन्याच्या घरातून झाडू घेऊन जाते. मग काही वेळाने अजून एक स्त्री सुकन्याच्या घरी येते. तेव्हा सुकन्या तिचे सुद्धा मोठ्या प्रेमाने स्वागत करते. सुकन्या म्हणते, अहो ताई, या की आतमध्ये, बोला काय चालले आहे तुमचे? आज माझ्या घरी कसे येणे केले? बरं असू द्या, तुम्हाला जर काही हवे असेल ते मन मोकळेपणाने सांगा, मी तुम्हाला मदत करेल, नक्कीच प्रयत्न करेल. तेव्हा ती स्त्री म्हणते, हे सुकन्या बहीण, तुमचं खरंच खूप दयाळू आहात. मी तुमच्याबद्दल खूप ऐकलंय आणि तुम्ही प्रत्येकाला मदत करता, म्हणून मी तुमच्याकडे थोडी मदत मागायला आले. तेव्हा सुकन्या म्हणते, अहो ताई, अजिबात संकोच करू नका, तुम्हाला जे काही हवं असेल ते मला मागा. जर ते तुम्हाला देऊ शकत असेल तर मी नकार देणार नाही, मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. तेव्हा ती स्त्री म्हणते, हे सुकन्या ताई, आज माझ्या मुलीला पाहायला मुलगा येत आहे, म्हणून मी चिंतेत आहे. माझ्याकडे तिला घालायला दागिने, नवीन शालू नाही, मग मी माझ्या मुलीला काय देऊ? आमच्याकडे घालायला चांगले कपडेही नाहीत, म्हणून कृपया मला तुमचे काही दागिने, कपडे फक्त एका दिवसासाठी द्या. मुलगा पाहून निघून गेल्यावर मी तुमचे दागिने आणि कपडे परत करेल. त्या शेजारीचे म्हणणे ऐकून सुकन्या म्हणाली, ठीक आहे ताई, तुम्ही काळजी करू नका. तुमची मुलगी माझ्या लहान बहिणीसारखीच आहे, मी तुमची नक्की मदत करेल. थांबा, मी आता तुम्हा तुम्हाला काही दागिने व साडी देते, जे परिधान केल्याने तुमची मुलगी राजकुमारीसारखी दिसेल. मग सुकन्या आपल्या खोलीत जाते, दागिने व एक सुंदर साडी घेऊन येते आणि त्या शेजारीला देते. तेव्हा ती शेजारी खूप खुश होते आणि सुकन्याचे दागिने व साडी घेऊन निघून जाते. मग एक संध्याकाळ होते, आणखी एक शेजारी सुकन्याच्या घरी येते. सुकन्याने तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, हे बहीण, आज माझ्या घरी कसे आणणे झाले? ती शेजारी म्हणते, हे सुकन्या बहीण, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करतेस, म्हणून मी तुझ्याकडे आले आहे. माझ्या तहान्या मुलाला खूप भूक लागली आणि त्याला प्यायला दूध नाही, म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आले. माझ्या बाळासाठी थोडे दूध मिळेल का? तुझा खूप आशीर्वाद होईल. तेव्हा सुकन्या म्हणते, अगं ताई, यात काय मोठी गोष्ट आहे, मी तुला थांबा दूध आणून देते. आणि मग स्वयंपाकघरात जाते, थोडे दूध आणते आणि त्या शेजारीन स्त्रीला देते. मग ती शेजारीन आनंदाने दूध घेऊन जाते. मित्रांनो, अशा प्रकारे सुकन्या सर्व शेजाऱ्यांना मदत करते आणि आनंदाने स्वतःच्या घरची कामे करू लागते. मग रात्र पडता तिचा नवरा घरी परतला. मग सुकन्या आपल्या पतीला नमस्कार करते, त्याची सेवा करायला लागते. आपल्या पत्नीला पतीला जेवण घालते, त्यानंतर स्वतःचे जेवण करते. मग रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा ते उठतात तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत धावत सुकन्याच्या घरी येतो. सुकन्याच्या पतीला म्हणतो, भाऊ, काल रात्री तुमचं दुकान कोणीतरी लुटले, चला उठा लवकर, खूप मोठी चोरी झाली आहे, आपल्या दुकानातील सर्व सामान गायब झाले. त्याचवेळी सुकन्याचा नवरा अचानक घाबरतो आणि त्याच्या दुकानाकडे धाव घेतो आणि पाहतो तर कोणीतरी त्यांचा सर्व माल लुटलेला असतो. त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेल्याने त्याला दिसते. तो दुःखी निराश होऊन घरी परततो.
सुकन्याला सुकन्याला सर्व काही सांगतो. हे ऐकून सुकन्या खूप दुःखी होते. सुकन्या म्हणते, अहो काळजी करू नका, आपल्या घरात मी खूप पैसे ठेवले आहेत ज्यात तुम्ही पुन्हा व्यवसाय करू शकता. मग सुकन्या तिच्या घरात तिजोरीत पाहते तर काय, तीही पूर्णपणे रिकामी झाली होती. हे पाहून सुकन्या खूप दुःखी होते. हे कसे घडले हे त्यांनाही समजत नाही. तेव्हा सुकन्याचा नवरा तिच्यावर खूप चिडतो आणि म्हणतो, सुकन्या खरं सांग, आपल्या घरात ठेवलेले सर्व पैसे कुठे गेले? ते अचानक कसे गायब झाले? ते सुद्धा चोरीला गेले की काय? सुकन्या म्हणते, अहो स्वामी, मी तर घरीच होते, सर्व पैसे तिजोरीत होते, हे कोणी चोरले ते मला माहीत नाही आणि कसे गायब झाले तेही मला माहीत नाही. मित्रांनो, जेव्हा दुःखी मनाने घरात येऊन सुकन्याचा नवरा म्हणतो, सुकन्या तू नेहमी इतर लोकांना आपल्या घरी बोलवतेस, त्यांना जेवू घालतेस, अनोळखी लोकांना घरी बोलव बोलवतेस, हा त्याचाच परिणाम. त्यापैकीच एकाने आपल्या घरात सर्व पैसे चोरीला घेतलेत आणि ते तुला कळले सुद्धा नाही. रागाच्या भरात सुकन्याचा नवरा तिला शिव्याही देतो. सुकन्याची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, या शेजाऱ्यांना घरातील वस्तू देणे देणारी तूच होतीस ना? तू कधीही न विचार करता कोणालाही मदत करत होतीस, त्यातील कोणीतरी सर्व पैसे चोरलेत. घरातील सर्वजण सुकन्याला वाईट साईट बोलू लागतात. तेव्हा सुकन्या आपल्या पतीचे सांत्वन करत म्हणते, हे स्वामी, हे माझे काही दागिने आपल्या शेजारीला दिले आहेत, मी तिच्याकडील ते दागिने घेऊन येते. मग सुकन्या त्या गरीब शेजारच्या घ शेजारिणीच्या घरी जाते आणि पाहते तर काय, ती त्यांच्या घरी कोणीच नसतं. ती महिलाही घर सोडून सुकन्याचे दागिने घेऊन निघून गेलेली असते. मित्रांनो, मग सुकन्या निराश होऊन आपल्या घरी परत येते तर ती तिच्या पतीला सर्व काही सांगते. सुकन्याचे बोलणे ऐकून तिचा नवरा चिडतो आणि सुकन्याला शिव्या देऊ लागतो. सुकन्याचा नवरा हे म्हणतो, हे सुकन्या, तू खूप मूर्ख बाई आहेस, तुझ्यामुळे आम्ही सर्वांची संपत्ती वैभव गमावले आहे. तुझ्या दान करण्याच्या सवयीमुळेच आम्हाला त्रास सहन करावा लागतोय. आता तू या घरात राहू शकत नाही, तू याच क्षणी हे घर सोडून निघून जा. सुकन्या म्हणते, हे स्वामी, तुमच्याशिवाय या जगात माझे कोणीही नाही, तुमच्याशिवाय मी कुठे जाऊ आणि काय करू? सुकन्याचा नवरा म्हणतो, तू कुठेही जाऊ शकतेस, पण आता या घरात राहू नाही शकत. तुझ्यामुळे सर्व काही उद्ध्वस्त झाले. आता तू या घरात राहिल्यास बाकी सर्वच नष्ट होईल. सुकन्या आपल्या पतीला हात जोडून विनवणी करते, हे स्वामी, असे बोलू नका, मी कोणताही गुन्हा केलेला नाही, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही, मला माफ करा, या तुमच्या दासीला घरातून हकलून देऊ नका. पण सुकन्याचा नवरा तिचे काहीच ऐकत नाही आणि तिला घरातून हकलून देतो आणि म्हणतो, आता तू हे घर सोड आणि परत येऊ नकोस. तुझी इच्छा असेल तर तू या नदीत उडी मारून तुझा जीव देऊ शकतेस, पण आता तू माझ्यासोबत या घरात राहू नाही शकत. मग सुकन्या रडत रडत आपल्या पतीला पतीच्या घरातून निघून जात असते.
मग चालत असताना सुकन्या माता लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि लक्ष्मीची प्रार्थना करते आणि म्हणते, हे आई, मी असे कोणते पाप केले आहे की ज्यामुळे मला आज घरातून हाकलून दिले आहे? मी गरिबांना मदत केली हाच माझा गुन्हा आहे ना? हे लक्ष्मी माता, मी रोज तुझी पूजा करायचे, तरीही तू माझ्या घरातून का निघून गेलीस? कृपया मला सांग आई, मी असा काय गुन्हा केला आहे की तू माझ्यावर रागावली आहेस? मग सुकन्या तिथे बसून विचार करू लागली की जर माझा नवरा मला स्वीकारणार नाही तर मी जगून काय करू? माझ्या पतीची दुर्दशा माझ्यामुळे झाली असेल तर मला जगण्याचा अधिकार नाही. असा विचार करून सुकन्या आपला जीव देण्यासाठी नदीकडे जाऊ लागते. सुकन्या नदीजवळ जाऊन देवी लक्ष्मीची प्रार्थना करते, हे लक्ष्मी माता, आता मी माझ्या प्राणांची आहुती देणार आहे. माझ्या तुझ्या पूजेत काही कमतरता राहिली असेल तर मला क्षमा करा. मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही, म्हणून मी आता या नदीत उडी मारून माझ्या प्राणांची आहुती देणार आहे. असे म्हणत सुकन्या नदीत उडी मारणार होती तेव्हा त्या ठिकाणी एक चमत्कार होतो आणि अचानक माता लक्ष्मी प्रकट होतात आणि त्या सुकन्याला दर्शन देतात. आई लक्ष्मी सुकन्याला म्हणते, सुकन्या थांब, थांब बेटी, हे काय करत आहेस? आत्महत्या करणे पाप आहे. तेव्हा सुकन्या डोळे उघडते आणि पाहते की देवी लक्ष्मी तिच्यासमोर उभी आहे. माता लक्ष्मीला पाहून सुकन्याला खूप आनंद होतो आणि माता लक्ष्मीला पुन्हा पुन्हा नमस्कार करताना ती म्हणते, हे माता लक्ष्मी, मला क्षमा करा, मी खूप मोठे पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, माणसाने स्वतःचा जीव घेऊ नये, हे घोर पाप आहे. भगवंताने दिलेले शरीर असे नष्ट कधीच करू नये. सुकन्या म्हणते, हे आई, मी असहाय आहे. माझ्या पतीने मला सोडले आहे आणि या समाजात पतीने सोडलेल्या स्त्रीला सन्मान मिळत नाही. मी माझ्या पतीशिवाय राहू शकत नाही, म्हणून मी माझ्या प्राणांची आहुती देणार आहे. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, मला सर्व काही माहीत आहे आणि मला हे देखील माहीत आहे की तुझ्या पतीने तुला का सोडले आहे. तुझ्या चुकीमुळे हे सर्व घडले आहे. तू नकळत काही गोष्टी दान केल्या होत्या, त्यामुळे मला तुझे घर सोडावे लागले. जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू इतरांना देते, मी तिच्या घरात राहत नाही. मी फक्त त्या वस्तू घेऊन तिचे घर सोडते. तेव्हा सुकन्या म्हणते, हे आई, त्या कोणत्या गोष्टी आहेत? कृपया मला सांगा. मी कोणत्या वस्तू दान केल्या आहेत ज्यासाठी तुम्ही माझ्या घराचा त्याग केला आहे? देवी लक्ष्मी म्हणते, हे कन्या, आता तू लक्ष देऊन ऐक. मी तुला अशा गोष्टींबद्दल सांगते ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत. या वस्तू दान केल्यानंतर मी ते घर सोडते. हे सुकन्या, पहिली गोष्ट म्हणजे पोळपाट लाटणे आणि तवा. कोणत्याही महिलेने आपल्या घरचे पोळपाट लाटणे आणि तवा इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या वस्तूंना सर्वाधिक महत्त्व आहे. या गोष्टींची शुद्धता नेहमी राखली पाहिजे. याच वस्तूंनी भगवान विष्णूंसाठी प्रसाद बनवला जातो आणि तव्यावर बनवलेली पहिली पोळी गाईला खायला दिली जाते. म्हणून या गोष्टी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात.
हे इतरांना दिल्याने अशुद्ध होऊ शकतात आणि नंतर त्यांचा वापर केल्यास अशुभ परिणाम मिळतो. म्हणून सुकन्या, तुझ्या स्वयंपाकघरातील पोळपाट, लाटणे आणि तवा तुझ्या शेजाऱ्याला देऊन तू सर्वात मोठी चूक केली आहेस. पुढे माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता तू दुसरी गोष्ट ऐक. तू तुझ्या घरात ठेवलेला झाडू तुझ्या शेजाऱ्याला दिला होता. ज्या वस्तूमध्ये मी नेहमी राहते, जी गोष्ट मला सर्वात प्रिय आहे, तीच तू दुसऱ्याला दिली आहेस. मग मी तुझ्या घरी कसा राहू शकेन? हे सुकन्या, जी बाई आपल्या घरचा झाडू दुसऱ्याला देते, मी तिच्या घराचा त्याग करतो. घर झाडूने स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे मी राहतो. सुकन्या, लक्षात ठेव, झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. बाहेरच्या माणसालाही झाडू दिसू नये. झाडू ही अत्यंत पवित्र वस्तू आहे. त्यावर पाऊल टाकू नये आणि विष्ठा इत्यादी घाण साफ करण्यासाठी त्याचा वापर कधीही करू नये. माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता तुम्ही तिसऱ्या गोष्टीबद्दल ऐका, जी की स्त्रीने इतरांना कधीही देऊ नये. ती गोष्ट म्हणजे स्वतःचे दागिने, मंगळसूत्र, जोडवी आणि पैंजण. हे दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला देऊ नयेत. मी नेहमी दागिन्यांमध्ये राहते. स्त्रीचे दागिने हे सौभाग्य लक्ष्मी आहेत. हे सुकन्या, आता मी तुम्हाला चौथ्या गोष्टीबद्दल सांगते. संध्याकाळनंतर कोणत्याही व्यक्तीने पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचे दान करू नये. पण तुम्ही संध्याकाळी दूध दान केले होते. संध्याकाळी दूध दान केल्याने आयुष्यात दुर्दशा येते. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. कधीही मीठ पीठ दान करू नये. मित्रांनो, माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता मी तुम्हाला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही दान करू नयेत. या इतरांना उधार किंवा वापरासाठी कधीही देऊ नयेत. सुकन्या म्हणते, हे लक्ष्मी माता, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मला या गोष्टींची माहिती नव्हती. कृपया मला माफ करा आणि आता मला प्रायश्चित्ताचा उपाय सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, तू आधीच पश्चात्ताप केला आहेस, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुला तुझे सर्व वैभव आणि संपत्ती परत करीन. असे बोलून माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्धान पावते. मग सुकन्या देवी लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते. तेवढ्यात तिचा नवरा तिच्या शोधात तिच्याकडे येतो. तो सुकन्याकडे येतो आणि तिची क्षमा मागतो आणि म्हणतो, हे सुकन्या, मला माफ कर. मी तुला खूप वाईट बोललो. तू खरंच प्रत्यक्ष लक्ष्मी देवीसारखी आहेस. माता लक्ष्मीदेवीच्या कृपेने आपल्याला आपली सर्व संपत्ती आणि वैभव परत मिळाले आहे. ज्यांनी आमचे पैसे लुटले त्या सर्वांनी आमचे पैसे आम्हाला परत केले आहेत आणि त्यांनी तुझे नाव घेऊन माफी मागितली आहे. हे ऐकून सुकन्या खूप आनंदित झाली आणि पतीसोबत घरी परतली. लक्ष्मी देवीच्या कृपेने सुकन्याच्या घरी पुन्हा सुख समृद्धी येते आणि तेव्हापासून सुकन्याने आपल्या घरातील या चार गोष्टी इतरांना कधीच दिल्या नाहीत.
तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी कृपा राहू द्या लिहा. जो अशी कमेंट मनोभावाने श्रद्धेने करेल त्याला माता लक्ष्मी चोवीस तासाच्या आत चांगली बातमी देईल. तसेच धार्मिक व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.